नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची Recipe आहे घोसाळ्याचं भरीत. घोसाळी शिजायला अगदी कमी वेळ लागतो, त्यामुळे ज्या पद्धतीने मी मिक्सरमध्ये मसाले बारीक केले तसेच मसाले तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून रात्री ठेवू शकता आणि सकाळी कांदा आणि कोथिंबीर ॲड करून असं झटपट घोसाळ्याचं भरीत करून डब्यासाठी देखील नेऊ शकता. आपण पाहणार आहोत घोसाळी करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. आपण स्वच्छ धुवून दोन घोसाळी घेतलेली आहेत, बारीक चिरून कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर, अद्रकचे तुकडे स्वच्छ धुवून कढीपत्ता देखील घेतलेला आहे. कढीपत्ता हा पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तो घ्यायचा नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. आपण शेंगदाणे भाजून सालं न काढता घेतलेले आहेत. तुम्हाला जर सालं काढून शेंगदाणे घ्यायचे असतील तर तुम्ही तसेही घेऊ शकता. लसूण, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, हळद, मीठ आणि लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं कारण घोसाळी चवीला थोडी गोडसर असतात. सर्वात आधी घोसाळीची दोन्ही टोकं अशी कट करून घ्यायचे. आपण घेतलेली घोसाळी कोवळी असल्यामुळे आपण त्याची टोकं कट केलेली आहेत, मात्र ह्याची साल काढलेली नाही. घोसाळी अशी कापून त्याला एका बाजूने असे कट मारून घ्यायचे. आपल्या सर्व घोसाळ्यांना असे कट मारून झालेले आहेत. मिक्सरचं भांडं घ्यायचं, कढीपत्ता, अद्रकचे तुकडे, लसूण, शेंगदाणे, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, हळद, मीठ आणि लाल तिखट. आपण घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं सर्व साहित्य. आपला मसाला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. असा थोडा थोडा घ्यायचा आणि असा घोसाल्यामध्ये भरायचा.
आपल्या सर्व घोसाळ्यांमध्ये आपण केलेला मसाला भरून झालेला आहे. घोसाळी करण्यासाठी पॅन गरम करून त्यामध्ये आपण तेल देखील घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण भरलेली घोसाळी अशी ठेवून घ्यायची. यावर अगदी दोन ते तीन मिनिटं असं झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची. दोन ते तीन मिनिटं झाल्यावर झाकण काढून घोसाळी अशी फिरवून घ्यायची आणि यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. पुन्हा दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढायचं. आपली घोसाळी अर्ध्यापेक्षा जास्त शिजली आहे, पण उरलेला जो मसाला आहे त्यामध्ये आपल्याला जितकी ग्रेव्ही पाहिजे तितकं पाणी घालायचं आणि ते देखील यामध्ये ॲड करायचं. घोसाळ्यामध्ये स्वतःचंच पाणी असतं, त्यामुळे ती शिजण्यासाठी पाणी घालायची गरज लागत नाही. आपण घातलेला मसाला देखील दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचा. आपली ग्रेव्ही आणि त्याचबरोबर घोसाळी शिजून खाण्यासाठी तयार आहेत. असं घोसाळ्याचं भरीत तुम्ही चपातीबरोबर किंवा तुमच्या कोणत्याही आवडीच्या भाकरीबरोबर देखील खाऊ शकता. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.